या व्हिडिओचा उद्देश केवळ आणि केवळ तुम्हाला जागरूक करणं, अवेअर करणं हाच आहे. एक कमेंट आलेली आहे, can you send Viagra tablet by courier or which medical store in dash dash deliver this tablet. Dash dash म्हणजे त्यांच्या शहराचं नाव आहे. मराठीमध्ये कमेंट सांगतो की तुम्ही मला वायग्रा टॅबलेट कुरिअरने पाठवू शकता का, किंवा माझ्या शहरामध्ये असं एखादं मेडिकल स्टोअर तुम्ही सांगाल का ज्या ठिकाणी ही टॅबलेट मिळेल. या कमेंटचं उत्तर असं की वायग्रा या गोळीबद्दल मी एका व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. म्हणजे वायग्रा नेमकं काय असतं, नेमकं ते कार्य काय करते, कोणी खायची कोणी नाही खायची, इफेक्ट काय, साईड इफेक्ट काय, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. तर मी तुम्हाला एक सांगेल की सर्वप्रथम तुम्ही जवळच्या क्वालिफाईड डॉक्टरकडे एकदा जावा, त्यांच्याशी तुमची समस्या समक्ष डिस्कस करा. त्यांना जर वाटलं की तुम्हाला ती गोळी द्यायची आहे तर ती गोळी ते प्रिस्क्राईब करतील. डॉक्टरांनी जर तुम्हाला ती गोळी प्रिस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला ती गोळी कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये तुमच्या शहरातल्या अवेलेबल होऊन जाईल. त्यासाठी मी इकडून तुम्हाला ती गोळी कुरिअर करणं किंवा एखादं स्पेसिफिक मेडिकल तुमच्या शहरातलं सुचवणं याची आवश्यकता बिलकुल नाही. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगतो की कोणतंही औषध हे तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेतलं पाहिजे. आता काही जण म्हणतील की मग तुम्ही कोण आहात? येस, मी डॉक्टरच आहे, परंतु मी तुम्हाला प्रत्यक्ष चेक केलेलं नसतं, काही तपासण्या केलेल्या नसतात किंवा एक्झामिन पण केलेलं नसतं. त्यामुळे बऱ्याचदा एका शब्दात उत्तर देणं कठीण होतं किंवा फोनवर एका शब्दात काही माहिती न घेता उत्तर देणं कठीण जातं किंवा एकाच्या एखाद्या कमेंट्सवरती देखील तुटपुंज्या माहितीवरती किंवा नुसत्या एखाद्या प्रश्नावरती उत्तर देणं कठीण जातं. त्यामुळे मी अजूनही तुम्हाला सांगतो की डॉक्टरांच्या सल्ल्यानेच औषधे घेतली पाहिजेत, डॉक्टरांना समक्ष भेटा. आणखी एक गोष्ट मी काही दिवसांपासून वारंवार सांगत आहे की लैंगिक समस्या ही केवळ लैंगिक समस्या नसते, बऱ्याचदा ते इतर आजारांचं देखील लक्षण देखील असू शकतं. त्यामुळे तुम्ही डॉक्टरांना जाऊन भेटणं खूप गरजेचं असतं. आता इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे लिंगाची ताठरता जाणे या आजाराबद्दलच बोलायचं झालं तर या आजाराची काय कारणं आहेत, तर वाढत जाणारं वय, याचबरोबर हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब, डायबिटीस, अतिलठ्ठपणा, काही हॉर्मोनल चेंजेस असतात, काही मानसिक कारणं देखील असतात, म्हणजे शारीरिक मानसिक कारणं असतात किंवा काही यंग मुलामध्ये देखील काही वेगळ्या कारणास्तव सुद्धा हा आजार आढळून येऊ शकतो. त्यामुळे कारणं पाहता इत्यादी त्याची कारण मीमांसा पाहता erectile dysfunction वरती एका शब्दात आपल्याला उत्तर देता येणार नाही, हेही तेवढंच खरं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जशी कारणं इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी आहेत त्याचप्रमाणे आता जी यादी सांगितली मी आजारांची, त्या आजारांच्या लक्षणामध्ये देखील इरेक्टाईल डिस्फंक्शन हे आढळून येऊ शकतं. त्यामुळे तुम्ही लपून छपून उपचार करणं किंवा erectile dysfunction असतील किंवा यासारख्या आजारांना एका विशिष्ट चौकटीत बांधून ठेवणं मला तरी योग्य वाटत नाही. त्यामुळे जर तुम्हाला अशी काही लक्षणं जाणवत असतील तर कृपया जवळच्या डॉक्टरांना जाऊन भेटा. इरेक्टाईल डिस्फंक्शन या आजाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आपली एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, ताठरता जाणे म्हणजेच erectile dysfunction अशा नावाने एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्या प्लेलिस्टची लिंक याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे किंवा वरती आय बटनमध्ये देण्याचा प्रयत्न करेल किंवा याच व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला देखील देण्याचा प्रयत्न करेल. तर पुन्हा मी हे सांगेल की घाबरू नका, पॅनिक होऊ नका आणि लपून छपून तर उपचार बिलकुल करू नका. डॉक्टरांना समक्ष भेटा. माझं नाव dr vinayak shinde. स्त्री पुरुष समस्यांवरती योग्यरित्या मार्गदर्शन करणे, चांगल्यात चांगली माहितीपर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम doctor Vinayak Shinde official YouTube चॅनलच्या माध्यमातून मी करत आहे. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Doctor Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.